म्हणजे स्वातंत्र्य दिन. स्वातंत्र्य दिनानिमित्त तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे. तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे. भारताची शान आहे, तिरंगा आमचा प्राण आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, माझे गुरुजन वर्ग व माझ्या विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी ज्या थोर वीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. आज 15 ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिन. स्वातंत्र्य दिन म्हणजे आपण सर्व भारतीयांसाठी आनंदाचा, उत्साहाचा व अभिमानाचा दिवस. महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू, लोकमान्य टिळक, भगतसिंग या थोर वीरांनी स्वातंत्र्यासाठी आपले जीवन समर्पित केले. आज 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्या देशाला ब्रिटिशांपासून स्वातंत्र्य मिळाले. स्वातंत्र्यवीरांना करूया शतशत प्रणाम. त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच भारत बनला महान. जय हिंद, जय भारत.